कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. तरुणांपुढचं ध्येय म्हणजे यशस्वी करिअर. ते घडवण्यासाठी उत्तम प्रशिक्षण आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हायला हव्यात. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना हा मार्ग सुकर करत आहे. वाशिम जिल्ह्यातल्या जयश्री भगत आणि ज्योती भोंडणे या प्रशिक्षणासाठी पहिल्याच प्रयत्नात निवडल्या गेल्या आहेत. त्यांच्या स्वप्नांना पंख लाभले आहेत.
राज्यात युवा, महिला, गरीब आणि शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठेवून यंदाच्या अर्थसंकल्पात तरतुदी आणि योजना जाहीर करण्यात आल्या. त्यातलीच युवकांसाठीची एक योजना म्हणजे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्य योजना. या योजनेअंतर्गत शासकीय आणि निमशासकीय आस्थापनांमध्ये उमेदवारांना 6 महिने प्रशिक्षण दिलं जात असून त्यांच्या शिक्षणानुसार त्यांना विद्यावेतनही दिलं जात आहे. वाशिम जिल्ह्यातल्या जयश्री भगत आणि ज्योती भोंडणे यांची या योजनेअंतर्गत जिल्ह्यातल्या शासकीय आदिवासी वसतिगृहात प्रशिक्षणासाठी निवड झाली आहे. जयश्री भगत वाशिम जिल्ह्यातल्या आदिवासी बहुल किनखेड इथल्या रहिवासी आहेत. या योजनेमुळे शासकीय कामाच्या अनुभवासह अर्थार्जनही मिळत असल्याचा आनंद जयश्री आणि ज्योती यांनी व्यक्त केला.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण याच्याबद्दल मला माहिती मिळाली आणि मी त्याच्यानंतर इथे येऊन ऑनलाईन फॉर्म भरला आणि माझी पहिल्याच फेरीमध्ये निवड झाली. आम्ही इथे तात्पुरतं वाशिमला स्थायिक झालो, रेंटने राहतो सध्या आणि माझ्या मुलाचं शिक्षणसुद्धा आम्ही इथेच करण्याचं ठरवलं. 6 महिन्याचं का होईना पण मला एक शासकीय कामाचा अनुभव आला आणि माझी हिंमत पण वाढलेली आहे भविष्यासाठी. आणि माझं पुढचं शिक्षण पण थांबलेलं होतं, तर माझं पुढचं शिक्षणसुद्धा मी चालू केलं.
मी मुख्यमंत्री कार्यप्रशिक्षण योजनेमार्फत फॉर्म भरला होता आणि मला 4 दिवसातनी कॉल आला आणि माझा इंटरव्ह्यू झाला, मॅडमनी घेतला आणि जिथं माझं शिक्षण पूर्ण झालं तिथंच मला काम करण्याची संधी मिळाली आणि प्रशासनामध्ये येऊन म्हणजे अनुभव चांगला येत आहे या योजनेमार्फत. हां, समाधानी आहे.
या योजनेमुळे शासकीय आणि निमशासकीय आस्थापनांना कौशल्यपूर्ण मनुष्यबळ उपलब्ध होत आहे. युवा सशक्तीकरणाच्या दिशेनं मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्य योजना एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरेल असा विश्वास शासकीय आदिवासी वसतिगृहाच्या गृहपालांनी व्यक्त केला आहे.
मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना ही योजना जी शासनाने काढली आहे, ही अत्यंत लाभदायक अशी आमच्यासाठी ठरलेली आहे. आम्हाला कर्मचारी भेटले आहे या योजनेअंतर्गत, त्याच्यामुळे आम्हाला विद्यार्थिनींकडे लक्ष द्यायला अजून आमचं मनुष्यबळ वाढलेलं आहे. आणि आमचं जे वसतिगृहामध्ये विद्यार्थिनी असतात, ह्या आमच्या वसतिगृहाची क्षमता 125 आहे व त्यांच्या आम्हाला सपोर्ट होतो त्यांचा प्रत्येक कामामध्ये. त्याच्यामुळे ही खरंच युवा लोकांसाठी खूप चांगली योजना आहे व त्याचा अजून समोरही पुष्कळ लाभ होईल.
उमेदवारांना प्रशिक्षणादरम्यान विद्यावेतन देणाऱ्या या योजनेमुळे युवकांचा ध्येय निश्चितीचा मार्ग सोपा होईल हे निश्चित. दूरदर्शन बातम्यांसाठी रामदास धनगर, वाशिम.